जगातील विविध देशांमध्ये नेत्रदानाचे महत्त्व ओळखून दरवर्षी 10 JUNE हा दिवस आंतरराष्ट्रीय दृष्टी दिवस म्हणून साजरा केला जातो. याद्वारे लोकांनी नेत्रदान का करावे याविषयी जनजागृती केली जाते. नेत्रशल्यचिकित्सक डॉक्टर रामचंद्र लक्ष्मण भालचंद्र यांनी जिद्द व चिकाटीच्या बळावर 80,000हून अधिक नेत्र शस्त्रक्रिया पूर्ण करून नेत्रहीनांचे जीवन प्रकाशमय केले. त्यांचा जन्मदिनांक आणि मृत्यूदिनांक 10 JUNE आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण प्रतिवर्षी 10 JUNE हा दिवस डॉक्टर भालचंद्र स्मृतिनिमित्त दृष्टी दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक दृष्टी दिनाचे उद्दिष्ट काय आहे? नेत्रदानाच्या महत्त्वाबाबत जनजागृती करणे आणि मृत्यूनंतर नेत्रदान करण्याची शपथ घेण्यासाठी लोकांना प्रेरित करणे. अंधत्व ही विकसनशील देशांमधील सार्वजनिक समस्यांपैकी एक आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या मते मोतीबिंदू आणि काचबिंदूनंतर कॉर्नियाचे रोग दृष्टी कमी होणे आणि अंधत्व येण्याचे एक प्रमुख कारण आहे. हा दिवस मोतीबिंदू, काचबिंदू आणि मधुमेह रेटिनोपॅथीसारख्या सामान्य डोळ्यांच्या आजाराबद्दल जागरूकता निर्माण करतो. नेत्रदान हा देखील जागतिक दृष्टी दिनाचा एक भाग आहे. काही ठिकाणी तो जागतिक नेत्रदान दिन म्हणून स्वतंत्रपणे साजरा केला जातो. हा दिवस मृत्यूनंतर कॉर्निया दान करण्याचे महत्त्व वाढवतो.